मध्य महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट. नैऋत्य मोसमी वाऱ्याची प्रगती जोरदार असून पुढील चार ते पाच दिवसांत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील पूर्व मोसमी पाऊस धुमाकूळ घालत असून पुढील अठ्ठेचाळीस तासांत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर जिल्ह्यांत मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडेल. त्यामुळे या जिल्ह्यांना भारतीय हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला आहे. दक्षिण अरबी समुद्राच्या काही भागात, मालदीव व कोमरीनच्या परिसरात, दक्षिण बंगालचा उपसागर आणि मध्य बंगालचा उपसागराचा आणखी काही भाग तसेच नॉर्थ ईस्ट बंगालच्या उपसागरात मान्सून दाखल झाला आहे. आठ दिवसांत मान्सूनची प्रगती गतीने सुरू आहे. मान्सून केरळच्या किनारपट्टीजवळ आला आहे, त्यामुळे आठवडाभरात मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतो. ऑरेंज अलर्ट नक्की कोणत्या जिल्ह्यांना आणि कोणत्या भागांना देण्यात आला आहे? रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर आणि बीड जिल्हा मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह वाऱ्याचा ताशी वेग साठ ते सत्तर. आणि येलो अलर्ट जळगाव, धुळे, नंदुरबार, धाराशिव, सोलापूर, जालना, अकोला, अमरावती, लातूर, बुलढाणा, नागपूर, वाशिम आणि यवतमाळ जिल्हा हलका ते मध्यम पाऊस, वाऱ्याचा ताशी वेग चाळीस ते पन्नास. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.